नमस्कार, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना कटोरी ब्लाऊज कटिंग करायचं आहे आज आपल्याला. आणि साडेपाच शोल्डर घेतलं आणि मुंडा घेते इकडे सहा मुंडा घेते, तर बघू शकता. आणि ना नऊ घडी नऊच्या घडीचं ब्लाऊज कटिंग आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा घेते, बघू शकता तुम्ही. म्हणजे छत्तीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. तर छत्तीसमधून चार भाग केला तर एक भाग नऊ येतो, बघू शकता इकडे. आणि लंबाईला घेते मी पूर्ण ब्लाऊज इथं साडे चौदा घेते, लंबाईला साडे चौदा घेतलंय. इकडनं बी तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला. कमरेची फिटिंग इकडे ना साडेआठ घेते मी आणि दीड इंच इकडे जास्तच घेते कपडा. बघा साडेआठची फिटिंग घेते कमरेची. आणि पाठचा भाग तुम्हाला दाखवते किती घ्यायचं आहे आपल्याला. मापाचं ब्लाऊज आहे, मी स्टिचिंग केलेलं आहे, परत ते झालं आहे मापाला. तर इकडे ना साडेचार आहे मापाचं हे पाठ मागून, तर मी इथं पाच घेते. आणि दोन इंच आहे ना मस्त असा गळा घेतला आहे राऊंडमध्ये, दोन घेतला आहे वरून. आणि बघा पाच घेतली, पाच साडेचार होती तर मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. आणि इकडे ना खूप छान असं मस्त राऊंड द्यायचा आहे थोडासा. आणि मी कटोरी पहिलेच करून घेतली, साडेआठची घडीचं हे पॅटर्न, पण अर्धा इंच इकडे तिकडे चालतं. मी तुम्हाला पहिलेच बोलली की म्हटलं थोडंफार कटोरी छोटी करून आपण कटिंग करायच्या वेळेस आहे ना चॉकच्यामधून कटिंग करायची, मग ते बरोबर थोडंसं अर्धा इंच एवढं तेवढं इकडे तिकडे होतं. आणि बघा मस्त असं ड्रॉ करून घ्यायची कटोरी. मी पहिलेच पॅटर्न करून ठेवले, मी बाकीचा फार्मा नाही वापरत, तुमच्यासमोर कटिंग करते डेली, तर बघू शकता. पण हे कटोरीचे दोनच एवढ्याला मी फार्मा वापरते, ते पण पहिलेच मी कटिंग करून ठेवलेले, म्हणजे पॅटर्न बनवून ठेवले. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला ते पण हे कटोरी पॅटर्न कसं काढता ते तुम्हाला नक्की सांगेन आणि नक्की तुमच्याशी एक दिवशी व्हिडिओ शेअर करीन. कारण मला एका दादाने ना कमेंट करून सांगितलं आहे की ताई कटोरी काढायचा फार्मा बनवून दाखवा, तर नक्की करून दाखवीन दादा. कारण मला बी कसंही टाईम राहत नाही ना, त्याच्यामुळे मी पण एवढं मला जेवढं माझ्याकडनं शूट होतं तेवढं मी कटिंग करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. आणि ते पण मी कटोरी ब्लाऊज कटोरी काढायचा जे पॅटर्न आहे ना ते पण तुमच्याशी एक दिवशी शेअर करीन, कशी कटोरी काढली मी. तर बघा इकडे मी ना पाठचा भाग कट करून घेतलेला आहे आणि आता आहे ना मस्त गळा कट करून घेऊ. छान असा गोल गळा आहे.
आणि इकडे ना कटोरी पण कट करून घेऊ. हे ना बरोबर चॉकच्या इकडे नाही तर तिकडे असं करायचं नाही, बरोबर असं व्यवस्थित कट करून घ्यायचं, जेणेकरून आपली कटोरी खूप छान निघते. आणि स्टिचिंग करायच्या वेळेस पण मस्त असं सेप इकडे तिकडे नाही होत. तर बघा माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की एक लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा इकडे कटोरी मी कट करून घेतली. आणि दिवसाला मला आहे ना असं तीन चार, आणि बघा मला दिवसाला आहे ना तीन चार ब्लाऊज कट करून शिवावे लागतात. काही टायमाला कंटाळा येतो, असं नाही डेली शिवते, एखाद्या दिवशी आराम पण करते, असं नाही कशाला जे आहे ते सांगा म्हणजे शेअर करते मी, असं नाही की दाखवायचं काही बोलायचं काही असं नाही. कारण कसं राहतं स्टिचिंग हे आता काम आहे तर करावंच लागणार. आणि बघा इकडे ना स्लीवसाठी मी थोडं इथं कट करून घेते, कारण हे ना कपडा आहे ना थोडा वळलेला आहे. आणि स्लीव आहे मी दहाची घेते, सॉरी थांबा मी तुम्हाला माप घेऊन दाखवते. ह्याच्यापेक्षा मला थोडी लांब सांगितली त्यांनी, तर इकडे बघा साडेआठ आलेली, तर मी साडेनऊ घेते इकडे, म्हणजे दहा घेऊन घेते, कारण त्याच्यापेक्षा थोडी लांब सांगितलेली. मग मी दहा जर घेतली ना तर ती नऊ साडेनऊला येते बरोबर. बघा इकडनं पण मी दहाच घेते आणि साडेतीनवरती इथं टीक केली मी छान अशी. आणि फिटिंग आहे ना सव्वा पाच आहे, तर बघा मी इकडे घेतली सव्वा पाच. आणि याची जी फिटिंग आहे ना बाईची आपली खाकीची, ती पण मी तुम्हाला मोजून दाखवते कशा प्रकारे मी फिटिंग क म्हणजे घेते. कारण मला एका ताईने कमेंट, ही जी मेन शिलाई आहे ना आपली फिटिंगची, तिथून मेजर टेप आपल्याला ठेवायचा आहे, तिथून असं आहे ना व्यवस्थित कप ते शिलाईचं जे कपडा आहे ना त्याला धरून मापायचं आहे. आणि शोल्डरची आपली मेन शिलाई राहते ना तिथून मापायचं आहे. तर इकडे आली साडेसात, तर बघा मी साडेसातवरती इथं फिटिंग करीन मेन शिलाई. हे बघा इकडे साडेसातवरती मी फिटिंग केली, ही म्हणजे फिटिंगची शिलाई येणार इथं. हे बघू शकता तुम्ही, मी दोन इंच एक दीड इंच आहे, दोन इंच नाही आहे सॉरी, कपडा कमी आहे तिथं. आणि इकडे पण दीड इंचच पकडा. आणि फिटिंग हे दंडघेर पाच आहे. आणि इकडे ना असं मच्छी कट व्यवस्थित असा राऊंडमध्ये द्यायचा आहे आपल्याला. बघा छान असं मस्त स्लीव तुमच्याशी मी कटिंग करून शेअर करते. जर नक्की माझे ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की प्लीज मला सपोर्ट करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप काही माझ्या व्हिडिओला सपोर्ट मिळतो. आणि बघा ब्लाऊज कटिंग म्हणजे कटोरी ब्लाऊज कटिंग केली मी तुमच्या तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये मला जेवढं येतं तेवढं तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि बघा कटोरी झाली, पाटचा भाग झाला, मग स्लीव झाली आहे ना, तर बघा एक पट्टी ते पण काढून दाखवते मी तुम्हाला.
तर इकडे योगपट्टी मी घेते, इकडनं साडेचार घेतली आणि इकडनं साडेतीन, इकडनं साडेतीन घेतली, इकडनं साडेचार घेतली. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा छान असं मस्त ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. तर बघा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. आजचा माझा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला ब्लाऊज कटिंग ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.